पाहायला माहूरच्या दर्शनाला येतात, याही वर्षाला काय प्रतिक्रिया?
अतिशय प्रसन्न वाटतंय. प्रत्येक वर्षाची माझी वारी जी आहे, कोविड वगळता प्रत्येक वर्षी मी रेणुका मातेच्या दर्शनाला मी नेहमीच येतोय. मला प्रथमतः सर्व भाविक भक्तांचा भक्तांना या नवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा द्यायच्या आहे. त्याचबरोबर आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन करायचं आहे की स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी त्यांनी केलेली घोषणा ती प्रत्यक्ष आता वास्तवामध्ये आलेली आहे. बऱ्याच जीवनावश्यक वस्तूंच्या वरचा जी एस टी कमी होऊन तिने आता नवरात्र हा बचतीचा उत्सव साजरा करावा असं त्यांनी माननीय प्रधानमंत्र्यांनी जाहीर केलं आहे. तर सर्व स्तरातून स्वागत होतंय, सर्वसामान्य माणसाला मोठा दिलासा मिळतोय.
हे नवरात्रीचे गिफ्ट म्हणावं का, ज्या प्रकारे जीएसटी पाच टक्के आणि अठरा हे दोनच स्लॅब ठेवले?
नाही, म्हणजे देशाच्या आत्मनिर्भर भारताच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण पाऊल त्यांनी टाकलेलं आहे आणि देश स्वयंपूर्णतेकडे जावा, आत्मनिर्भर व्हावा अशा प्रकारची जी इच्छा त्यांनी व्यक्त केली आणि त्याकरता गेले काही वर्ष जे देशात भरात काम सुरू आहे, मला वाटतं या जी एस टी कमी केल्यामुळे त्याला अधिक गती चालना मिळेल.
सर, आपण जर बघितलं तर इतर देवस्थानाच्या तुलनेत माहूर जे गडाचा विकास आहे तो कुठेतरी कमी झाल्यासारखं वाटतं, ते चालना मिळणं गरजेचं आहे सरकार पातळीवर.
हे आमच्या माध्यमातून मला वाटतं आमच्या सरकारनं माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आमच्या चोंडी येथे झाल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये विस्तारित विस्तारित आराखड्याला मान्यता दिलेली आहे. त्यामुळे सरकारकडून काही दुर्लक्षित झाले देवस्थान असं अजिबात नाही आहे. तत्कालीन मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब असताना त्यावेळी पहिला एक विकास आराखडा मंजूर झाला होता, त्यातून काही कामं झाली. आता माननीय नितीन गडकरी साहेबांनी विशेषतः पुढाकार घेतला आहे फेनिकल लिफ्ट करण्याबद्दल किंवा त्याचा काही तांत्रिक बाबी येत होत्या, त्या अडचणी येत होत्या, त्या आता सुटलेल्या आहेत. आणि मी म्हटल्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी त्या विस्तृत आराखड्याला आता मान्यता दिलेली आहे. आता एवढंच आहे की त्याला गती देणं, लवकरात लवकर निधी उपलब्ध करून देणं, हा विकास आराखडा लवकर पूर्ण होईल या दृष्टीने प्रयत्न करणं हे निश्चितपणे आम्ही करू.
सर, मराठा आरक्षणाविरोधात जी आरच्या विरोधात कोर्टात सुनावणी पार पडणार आहे, ते लागायला
नाही, आता असं की आता आरक्षणाबद्दल मी आता काही भाष्य करणार नाही, कारण आता न्यायप्रविष्ट बाब आहे. परंतु अतिशय धोरणात्मक निर्णय आपण करताना तर कोणत्याही समाजात आरक्षणमध्ये आपण कमी होणार नाही याची अतिशय पूर्ण दक्षता घेतलेली आहे. आणि मला वाटतं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हीच भूमिका मी अध्यक्ष म्हणून त्या समितीची राहिली होती. परंतु आता न्यायालयाची कसोटीमध्ये तो हैदराबाद गॅझेटचा जी आर टिकला पाहिजे एवढीच आता मातेच्या चरणी प्रार्थना आहे.
सर, या लागून प्रश्न आहे, मनोज जरांगे पाटील यांच्या भाषणाचा भाग जो आहे तो कोर्टात मांडू, दसऱ्यापर्यंत कुणबी प्रमाणपत्र द्या अशी दडपशाही मनोज जरांगे पाटील करतात असं छगन भुजबळ म्हणाले.
ते मी त्याच्यावर भाष्य करणार नाही, कारण मी अनेक वेळा हे सांगितलेलं आहे की सगळ्या नेते मंडळींनी थोडं आता आपले वक्तव्य जर कमी वक्तव्यावर जर आवर घातला, मी जरांगे पाटलांना विनंती केलेली आहे, भुजबळ साहेबांना विनंती केलेली आहे, काय की समाजामध्ये विनाकारण एक दुही निर्माण होते, मन म्हणजे अधिक मन कलुषित होतात, तर ते आपण टाळलं पाहिजे. ह्या पुरोगामी महाराष्ट्राला हे अभिप्रेत नाही आहे. मला वाटतं निश्चितपणे प्रत्येकाला आपल्या मागण्या मांडण्याचा, आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे, परंतु त्यातून थोडा संयम बाळगला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे, विनंती आहे. आणि नवरात्री नवरात्रीच्या मनापासून मी पुन्हा शुभेच्छा व्यक्त करतो. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जो महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचा जो संकल्प केलेला आहे तो संकल्प सिद्धीला जाण्यासाठी त्या खाते जबाबदारी आज माझ्यावर दिलेली आहे. निश्चितपणे त्यांच्या नेतृत्वाखाली हे राज्य दुष्काळमुक्त करण्यासाठी माता आमच्या रेणुका माता मला आशीर्वाद देतील अशा प्रकारची या निमित्तानं मला अपेक्षा आहे, तशी देवीच्या चरणी प्रार्थना आहे.
हा, सध्या
सर, सदावर्तेच्या गाडीवरती हल्ला झालाय.
हां,
सदावर्तेच्या गाडीवर हल्ला झाला.
सदावर्ते यांच्या गाडीवरती हल्ला झाला.
नवनाथ वाघमारे या- यांची गाडी देखील पेटवण्यात आली.
ते मला कल्पना नाही त्याची, म्हणजे असं कुठला असा हल्ला करणं तर निश्चितच निषेधार्ह आहे. प्रत्येक मी म्हटल्याप्रमाणे लोकशाहीला प्रत्येकाला आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे. याचा अर्थ म्हणून म्हटलं की काही लोकांनी संयम बाळगला पाहिजे. जर विनाकारण आपण असे वक्तव्य करू नये ज्यामुळे कोणाच्या समाजाच्या भावना दुखवतील, हे थोडं टाळलं.
गावगाड्या
हे काही मंडळींनी ते त्याला आपल्या स्वतःच्या मर्यादा सांभाळायला पाहिजे.
गावगाड्यामध्ये सध्या ओबीसी मराठा असा वाद सुरू आहे. बंजारा आदिवासी असे मोर्चे देखील निघत आहेत.
मला वाटतं काळाच्या ओघामध्ये जो काही गैरसमज निर्माण झालेला आहे वेगवेगळ्या समाजामध्ये तो आपोआप कमी होईल. शेवटी समाजातला समाजामध्ये मतमतांतर होणं, गावातल्या गाव गावगाड्यातलं एक सोशल फॅब्रिक जे म्हणतो आपण त्याला, ते खराब होणं हे निश्चितच आपल्या मी म्हटल्याप्रमाणे पुरोगामी महाराष्ट्राला परवडणार नाही आहे. सगळ्यांनी शांततेने पुढं जावं. मी म्हटल्याप्रमाणे कोणा कोणाचे अधिकार आणि कोणाचं आरक्षण कमी होणार नाही, ते काढलं जाणार नाही.
तर महागाई महागाईवर नियंत्रण मिळण्यास सरकारला अपयश आला असं अमोल कोल्हे म्हणाले आणि वन नेशन वन टॅक्स असला पाहिजे असेही अमोल कोल्हे म्हणाले.
ते ठीक आहे, प्रत्येक मत मांडत असतो. अमोल कोल्हेंना एवढीच विनंती आहे की थोडं संसदेमध्ये जरा जास्त बसत जा, काही सरकारची भूमिका कळेल त्यांना काय.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.